नमस्कार, Damayanti's Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा विशेष झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये घेतलं तरी चालेल. 3 कप म्हणजे 3 मोठ्या वाट्या भरून दूध घ्यायचं आहे आणि हे दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे व हे दूध याच्या अर्ध होईपर्यंत आपल्याला हे हाय टू मीडियम फ्लेमवर सतत हलवत आटवून घ्यायचं आहे. तर दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण हे बाजूच्या गॅसवर ठेवू आणि अलीकडच्या गॅसवर दुसऱ्या एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये आपल्याला 1.5 कप डेसिकेटेड coconut भाजून घ्यायचे आहे. त्याआधी आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालून याच्यामध्ये 1.5 कप डेसिकेटेड coconut भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनटऐवजी साधा ओला नारळ वापरला तरीही चालेल. त्याची साल काढून मिक्सरला एकदम बारीक फिरून घ्या. तर इथे मी डेसिकेटेड coconut कमीत कमी 1.5 ते 2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर सतत हलवत व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. तर भाजून घेतल्यानंतर ही जी लाडू आहेत ते खायला अगदी चविष्ट होतात. तर डेसिकेटेड coconut मी साधारणतः 2 मिनटं भाजून घेतले. तर भाजून घेतल्यानंतर याला असं हलवायचं नाही, एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं. कढई गरम असल्यामुळे खाली हे जळू शकतं. तर आता डेसिकेटेड coconut भाजून झालेलं आहे आणि दूध देखील गरम झालेलं आहे. तर हे दूध आपल्याला याच्या अर्ध होईपर्यंत आटवत राहायचं आहे. तर गॅसची फ्लेम हाय टू मीडियममध्ये ठेवून याला सतत हलवत राहायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर हाय फ्लेमवर तुम्ही याला सतत हलवून आटवून घ्या. इथे मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे गाईचं दूध आहे, याच्यामध्ये अजिबात पाणी नाही आहे, त्याच्यामुळे हे दूध पटकन आटलं गेलं आहे. तर साधारणतः मला 15 ते 20 मिनटं लागलेले आहेत हे दूध आटवण्यासाठी. नंतर आपल्याला याच्यामध्ये 1/3 कप साखर घालायची आहे, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर तुम्ही बघू शकता याच्यामधलं बऱ्यापैकी 1 कपपेक्षा थोडंसं जास्त दूध आटलेलं आहे आणि साखर आपण आता याच्यामध्ये पूर्णपणे विरघळून घेतलेली आहे. तर आपल्याला असं घट्ट सर दूध बनवायचं आहे. तर पहा, दूध जे आहे ते आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे, अर्ध झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे भाजून घेतलेला डेसिकेटेड coconut आहे तो घालायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आणखीन 2-3 मिनटं हाय फ्लेमवर हे दूध आटवून घ्या, म्हणजे लाडू पटकन होतात. तर डेसिकेटेड coconut घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर डेसिकेटेड coconut घातल्यावर याला आपल्याला असंच सोडायचं नाही, नाहीतर मिश्रण खाली लागू शकतं आणि याला मीडियम टू हाय हीटवर सतत असं हलवत याला एकदम घट्ट होईपर्यंत आणि हे मिळून येईपर्यंत हलवत राहायचे. तर साधारणतः एक 6-7 मिनटं झालेली आहेत मी याला हलवलं आहे आणि हे पहा, आपलं मिश्रण जे आहे ते घट्ट झालेलं आहे आणि मिळून आलेलं आहे. तर आपल्याला अशा कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण बनवायचं आहे जेणेकरून आपले लाडू व्यवस्थित बनतील. तर पहा, मिश्रण आपलं अगदी व्यवस्थित घट्ट झालेलं आहे, याच्यामधलं सर्व दूध आटलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं बाइंड पण होत आहे. तर मिश्रण आता आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि खाली काढायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड घालायची. तर इथे साखरेमध्ये मी थोडी वेलची पूड बारीक करून घेतली. सर्व वेलची पूड याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं कोमट आणि झालेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग याचे लाडू बांधायचे. तर पहा, अगदी सोपे, झटपट आणि टेस्टी असे हे लाडू अगदी कमी वेळेत तयार होतात. साधारणतः सर्व प्रोसेस करण्यासाठी मला 20 ते 25 मिनटं लागलेली आहेत. तर हे लाडू आता आपण थोडं थोडं मिश्रण घेऊन असे हातावर वळून घ्यायचे. हे लगेच बांधल्या जातात. तर सर्व मिश्रणाचे आपल्याला अशाच पद्धतीने लाडू करून घ्यायचे आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये झटपट होणारी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला डेसिकेटेड coconut वापरायचा नसेल तर तुम्ही साधं खोबरं देखील वापरू शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे मी 2 लाडू बनवून घेतलेत. राहिलेले मिश्रणाचे लाडू देखील आपल्याला अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर पहा, एवढे लाडू एवढ्या मिश्रणामध्ये झालेले आहेत. तर आता आपल्याला थोडंसं ड्राय डेसिकेटेड coconut आणि थोडे इथं मी पिस्ताचे काप मिक्सरला बारीक करून घेतलेत. सर्व पिस्ताचे काप डेसिकेटेड coconut मध्ये घालून व्यवस्थित मिक्स करू. जर तुम्हाला फक्त डेसिकेटेड coconut मध्ये हे लाडू डीप करून घ्यायचे असेल तर घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स तुम्ही वरतून ठेवले तरी चालतील, पण इथे मी थोडे पिस्ता याच्यामध्येच मिक्स केले आहेत. मिक्सरला थोडंसं असं जाडसर बारीक करून घ्यायचं आणि याच्यामध्ये हा लाडू असा घोळून घ्यायचा. तर पहा, अगदी सुंदर, टेस्टी आणि अगदी कमी वेळेत झटपट असे आपले रक्षाबंधन स्पेशल डेसिकेटेड coconut वापरून नारळाचे लाडू बनवून तयार आहेत. तर या पद्धतीने हे लाडू करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.